पुणे पोर्श कार अपघात प्रकरणी अग्रवाल बाप लेकापाठोपाठ आता आजोबालाही जेलमध्ये डांबण्यात आलंय. ड्रायव्हरला डांबून ठेवून त्याला धमकावल्याप्रकरणी आजोबा सुरेंद्र अग्रवालला पुणे पोलिसांनी अटक केली आहे. त्याला अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पुणे अपघात प्रकरणी तपासात पोलिसांच्या हाती नवी माहिती आली आहे. आरोपी सुरेंद्र अग्रवालनं ड्रायव्हर गंगाराम पुजारीला गुन्हा स्वतःवर घेण्यासाठी पैशांचा आमिष दाखवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे आणि याबाबत दोघांमध्ये व्हॉट्सअप ॲपवरून चॅटिंगही झालं. त्याची चौकशी गुन्हे शाखा करणार आहे. पुणे कार अपघाताप्रकरणी पोर्श कारच्या अपघाताचं सिनेमॅटिक रिक्रिएशन करण्यात येणार आहे. पोलीस या कार अपघाताचं नाट्य रूपांतर करतील. गुन्ह्याचा तपास तसंच खटल्याच्या कामकाजात त्याचा उपयोग होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणानंतर पुणे जिल्ह्यातील पब आणि बार प्रशासनाच्या रडारवर आलेत. राज्य उत्पादन शुल्क विभागानं मागच्या तीन दिवसात जिल्ह्यातील तब्बल एकोणपन्नास पब आणि बारवर कारवाई केली. त्यांच्यावर गुन्हे दाखल करून ते सील करण्यात आलेत आणि या कारवाईत एक कोटी बारा लाखांचा दंडही वसूल झालाय. डोंबिवलीतील अमुदान केमिकल कंपनीतील स्फोट प्रकरणी मलय मेहताला एकोणतीस मे पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. तर मालती मेहता यांची चौकशी करून सोडण्यात आली आहे. मालती मेहता यांचा कंपनीशी कुठलाही संबंध नसल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. डोंबिवलीमधील अमुदान कंपनीतील स्फोट वाढत्या उष्णतेमुळे झाल्याचा दावा करण्यात आला. आरोपींच्या वकिलांनी कोर्टात युक्तिवाद करताना हा दाखला दिला आणि या प्रकरणात मध्यस्थी याचिका करणारे प्रियेश सिंग यांनी ही माहिती दिली. मुंबईतील घाटकोपर होल्डिंग दुर्घटनेतील आरोपी भावेश भिंडेला आज कोर्टात हजर केलं जाणार आहे. या दुर्घटनेत एकोणीस निष्पाप नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले. भावेश भिंडेला कोर्टाने सव्वीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. ही पोलीस कोठडी आज संपणार असल्याने त्याला कोर्टात हजर करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज मुंबईतल्या नालेसफाईची पाहणी करणार आहेत. पावसाळ्यापूर्वी मुख्यमंत्र्यांकडून ही पाहणी करण्यात येते. पावसाळ्यात मुंबईकरांना पाणी तुंबण्याचा त्रास होऊ नये म्हणून ही पावलं उचलण्यात येत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशमध्ये तीन ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. मिर्झापूर, झांशी आणि बासगावमध्ये ते जनसभेला संबोधित करणार आहेत. येत्या सत्तावीस मे रोजी दहावीचा निकाल लागणार आहे. दुपारी एक वाजता निकाल ऑनलाईन पाहता येणार आहे. त्यासाठी बोर्डाने Website देखील जारी केली आहे.
मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर आज मेगा ब्लॉक असणार आहे. मध्य रेल्वेवर माटुंगा ते ठाणे अपडाऊन धीम्या मार्गावर सकाळी अकरा ते दुपारी साडेतीन पर्यंत मेगा ब्लॉक असेल, तर हार्बरच्या अपडाऊन मार्गावर सकाळी अकरा ते दुपारी साडेचार पर्यंत मेगा ब्लॉक असेल. मध्य रेल्वेवर एक आणि दोन जूनला छत्तीस तासांचा मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. सीएमएसटी स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक दहा आणि अकराची लांबी वाढवण्यासाठी हा ब्लॉक घेतला जाणार आहे. या ब्लॉक दरम्यान लांब पल्ल्यांच्या गाड्यांची सेवा कल्याण, ठाणे, दादर, पनवेल स्थानकापर्यंत खंडित केली जाणार आहे. वाढत्या उन्हामुळे नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पालेभाज्यांचे दर वाढलेत. आवक घटल्याने किमती वाढलेल्या आहेत. कोथिंबीर, मेथी, शेपू, पालक अशा सर्वच भाज्या पंचवीस ते चाळीस रुपये जुडी दराने मिळत आहेत. त्यामुळे ग्राहकांना चांगलाच फटका बसतोय. हिंगोली जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हजेरी लावली. अनेक भागांमध्ये अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची धावपळ झाली, तर उकाड्यानं हैराण नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. जळगाव जिल्ह्यात रावेर तालुक्याला वादळी पावसाने चांगलंच झोडपलंय. यामध्ये शेकडो हेक्टरवरच्या केळीच्या बागा भुईसपाट झाल्या. आटवडा, अजनाड, दोघे, नेहते या पट्ट्यात वादळाचा चांगलाच तडाखा बसला. यामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले, तर विजेचे खांब पडल्याने अचानक गावांचा वीज पुरवठा खंडित झाला. यवतमाळ जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. अनेक ठिकाणी वीज पुरवठा पंधरा दिवसांपासून बंद असून ज्वारी, तीळ पिकांचं नुकसान झालंय. मात्र अजूनही पंचनामे होत नसून लोकप्रतिनिधीही याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला.